वादग्रस्त सनदी अधिकारी पूजा खेडकर यांच्या कुटुंबाचा आणखी एक कारनामा आता उघड झाला आहे. पूजा खेडकर यांनी ज्याप्रमाणे आपल्या वडिलांच्या नावामध्ये बदल केला होता, तसाच बदल त्यांचे वडील दिलीप खेडकर यांनी आपल्या वडिलांच्या नावामध्ये केलेला आहे. बारामती तालुक्यात खेडकर कुटुंबियांच्या नावावर जमीन आहे. या जमिनीच्या सातबाऱ्यावरील वडिलांचे नाव दिलीप खेडकर याने बदलल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे आता या प्रकरणात खेडकर कुटुंबियांच्या अडचणीत आणखी वाढ होणार आहे. पूजा खेडकर हिचे वडील दिलीप खेडकर यांनी बारामती तालुक्यातील वाघळवाडी येथे चौदा गुंठे जमीन खरेदी केली होती. दिलीप खेडकर यांनी या जमिनीच्या सातबाऱ्यावर आपल्या नावातील वडिलांचे नाव बदलले आहे. दिलीप धोंडीबा खेडकर या नावाऐवजी दिलीप कोंडीबा खेडकर असा बदल त्यांनी केला आहे. त्यामुळे दिलीप खेडकर यांनी देखील मुलीप्रमाणेच नावामध्ये बदल करत फसवणूक केल्याचे म्हटले जात आहे. यामुळे दिलीप धोंडीबा खेडकर आणि दिलीप कोंडीबा खेडकर कोण असा प्रश्न आता उपस्थित होत आहे.